ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमहा. श्रोतो नमस्कार. कालच्या भागाच्या शेवटी स्वामींनी भगवद्गीतेतील संस्कृत श्लोकांना सो श्लोकांचा सोपा साकीबद्ध अनुवाद मराठीत केला आणि सहा सात महिन्यात भावार्थ गीता लिहून पूर्ण केली येथपर्यंत ऐकले. त्यापुढचा भाग आजच्या चाळीसाव्या भागात ऐकूया. आज तेरावे प्रकरण सुरू करीत आहोत. प्रकरण तेरा. नवरात्राचे घट बसले. घरोघर श्री देवीचा उत्सव सुरू झाला. अण्णांच्या घरी हा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा होत असे. अष्टमीची रात्र म्हणजे शक्तीच्या अवतरणाची. शक्तीची सगुण रूप असलेल्या घराघरातल्या महालक्ष्मी त्या रात्री मनसोक्त खेळायच्या. घागरी फुंकीत बेभान व्हायच्या. धुपाच्या गंधानं धुंद व्हायच्या. क्वचित कुठे अतिंद्रिय शक्तीचा प्रत्यय यायचा. एखादीच्या अंगी जगदंबेचा संचार व्हायचा आणि मग कुंकुवाचा वर्षाव व्हायचा. भाविकांना सौभाग्याचा प्रसाद मिळायचा. देवघराला लागून असलेल्या माझघरात आई अंबेचा उदे स्वामींना स्पष्ट ऐकू येत होता. पडवीतली त्यांची खोली देवघराच्या पाठीला चिकटूनच होती. स्वामी ऐकत होते आणि मिटल्या डोळ्यांनी आईची लीला पाहतही होते. आजची पाहण्याची दृष्टी अगदी बदललेली होती. ही दृष्टी होती स्वामींची, ज्यानं स्वला पाहिलं, अनुभवलं त्याची. देहाच्या घटात सोहमची नित्य फुंकर घालणाऱ्या स्वरूपनाथाची. पण लहानपणी त्याचं त्यांना फार नवल वाटे. हाती घागर नाहीतर घडा घेऊन फु फु करीत एका विशिष्ट पद्धतीनं आणि एका ठराविक लयीत नाचणाऱ्या, नाचता नाचता रिकाम्या घड्यातून पिंजर काढून वाटणाऱ्या, कुणी काही विचारलं तर त्यांना उत्तर देणाऱ्या, त्यांच्या अडचणीवर तोडगे सांगणाऱ्या बायकांकडे ते कुतूहलाने पाहत आणि मग आपणही एखादी लहानशी घागर घेऊन फु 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 करीत घुमू लागत. आज या बालपणीच्या आठवणीनं स्वामींना आपल्या घराची ओढ वाटू लागली. ते मनाशीच म्हणाले, अशक्तपणानं बरेच दिवस वरच्या घरी जाता आलं नाही. परवा दसऱ्याला मात्र कसंही करून हळूहळू जायचं आणि आई तात्यांना भेटून यायचं. स्वामींच्या मनात उठलेला हा जाण्याचा संकल्प एका वेगळ्याच निमित्तानं खरा झाला. विजयादशमीच्या दिवशी दुपारीच त्यांना घरचा निरोप आला, कारण तात्या घेरी येऊन पडले होते. स्वामी लगोलग निघाले. चालवत नव्हतं म्हणून डोली करून घरी आले. स्वामींना पाहताच मनुताई डोळे पुसत म्हणाली, बरे झाले तू आलास ते, आईला जरा धीर येईल. असं एकदम काय झालं तात्यांना? काही नाही रे, सकाळपासून आग्रात पाणी घालीत होते. शिवरामने देवांची पूजा करायची आठवण केली तर ते त्याला म्हणाले, आज तुम्हीच करा कोणीतरी पूजा. नवल आहे, आजपर्यंत तात्यांनी पूजा केली नाही असं झालं नव्हतं. साग्र संगीत यथास्थित करीत असत, तुळशीलाही प्रदक्षिणा घालीत, तिची प्रार्थना करीत म्हणत, आमची आई असं करायची, तिची इच्छा म्हणून मी पण नित्यनेमानं तुळशीची सेवा करतो. बारा नावाच्या सूर्यनारायणाचा टाक लख घासायचे आणि त्यावेळी सूर्यस्तुती म्हणायचे. होय रे, तासन तास पूजा अर्चा चालायची, पण नाही केली नाही आज. आई म्हणाली सुद्धा, आज सणाचे लक्षण दिसत नाही. एक नाद घेतला की तेच, उन्हाची तिरीप लागतीये, पण घरात काही यायचे नाही. मग आम्ही मुलाबाळांची जेवणं उरकून घेतली. तेवढ्यात आपली सीता तामटीन आली ओरडत, म्हणाली, अगो तात्या पडलेत नव्हे बेड्यापेशी, भोवरी आली आहे त्यांना. पाण्याचा हपका मारला म्या तोंडावर, पण काय बी नाही, डोले तसेच गच्च झाकून निश्चित पडले. अजून शुद्धीवर नाही आले? मध्ये जरा आले होते, तुझे नाव घेतले नी राम राम असं म्हणाले. स्वामी आत जाऊन वडिलांजवळ बसले. त्यांच्याबरोबर आलेल्या बाबूरावांना म्हणाले, तुम्ही इथं बसून नामस्मरण करा, रामकृष्ण हरीचा सतत जप करा. बाबूराव परांजपे हे स्वामीजींचे जीवाभावाचे मित्र आणि गुरुबंधू पटवर्धन मास्तर यांचे मेहुणे, स्वामींचे पहिले अनुग्रहित. मास्तरांनी आपल्या या मेहुण्याला पस्तीस साली स्वामींच्या चरणी घातला होता. पण स्वामींनी जे सायासे स्तन्यसेवी ते पक्वान्ने केवी जेवी असे म्हणून त्याचा थोडा अभ्यास त्यांचा थोडा अभ्यास करून घेतला आणि मग माघ वद्य अकरा शके अठराशे बासष्ट या दिवशी त्यांचा स्वीकार केला. बाबूरावांच्या आधी देसायांच्या ताईंना दीक्षा दिली होती, पण सांप्रदायिक दृष्ट्या बाबूराव हेच पहिले शिष्य होत. ते मनोभावानं अभ्यास करीत आणि अधूनमधून सद्गुरू स्वामींचं दर्शन घेण्यासाठी पावसला येत. त्यावेळी त्यांना स्वामींच्या वडिलांचीही सेवा करण्याची संधी मिळाली.
ते सतत त्यांच्या उशाशी बसून नामस्मरण करू लागले. स्वामी देखील तिथेच बसून होते. तात्यांच्या अनेक आठवणींनी त्यांच्या मनात गर्दी केली. आठवण आठवतं तेव्हापासून कानावर यायचं ते त्यांचं विष्णू सहस्त्रनाम. एकदा सुरू केलं की इतिश्री पर्यंत मध्ये थांबणं नाही की बोलणं नाही. रहाटावर बसले तरी पाणी लाटता लाटता सहस्त्रनामाचा पाठ चालूच असे. पाणी भरून व्हायचं, झाडं तृप्त व्हायची, डोण्या भरभरून वाहू लागायच्या. आई म्हणायची, पुरे हो, पाणी वाहायला लागले. पण तात्या थांबायचे नाही, कारण विष्णू सहस्रनामाचा त्यांचा पाठ पुरा व्हायचा असायचा. तो पाठही मोठमोठ्याने भराभरा म्हणू लागायचे आणि त्याच वेगात पायानं रहाटही चालवीत राहायचे. आणि पाणी गेलं तर गेलं, पाठ संपल्याखेरीज थांबणं नाही. रात्री जेवण झाली की नित्य रामस्तुती चालायची. पडवीत शतपावली करायची आणि मुखानं मोरोपंतांची आर्या उच्चारायची. स्वामी सुद्धा त्यांच्याबरोबर म्हणत, पण आत बसून अनुष्टुप छंदाची चाल लावून म्हणत. म्हणता म्हणता तात्या झोपाळ्याजवळ आले की त्यांच्या कडीवर टिचकी वाजवत आणि परत मागं फिरत. स्वामींना बालपणी त्या टिचक्यांची मोठी गंमत वाटायची आणि तात्यांचं ते शिवलीलामृतांच्या अकराव्या अध्यायाचं पठण, त्याच्या आठवणीनं आताही स्वामींच्या मुखावर हलकीशी स्मितरेषा उमटली. हा अकरावा अध्याय रोज चार पाच वेळा तरी म्हणत. पाठ चांगला झालेला होता, पण पुढे पुढे व्हायचं काय की म्हणता म्हणता दुसऱ्या कामाच्या व्यवधानात विसर पडायचा. मग समोर वावरत असलेल्या वहिनीला मोठ्यांना विचारायचे, काय गो, कुठवर आलो होतो मी? वहिनी क्षणभर विचार करून म्हणायच्या, तेथे महानंदात पातलीपर्यंत झाले होते. मग तात्या महानंदा पातली असेल त्याच्या पुढे म्हणू लागत. मोठे मजेचे दिवस होते ते. राम राम तात्या पुटपुटले आणि स्वामी पुन्हा वर्तमानपत्रात आले, वर्तमानात आले. पुढे वाकून म्हणाले, मी तुमच्याजवळच आहे. तात्या, काही हवंय का? तात्यांनी नकारार्थी मान हलवली. हळूहळू म्हणाले, तृप्त झालोय, तू भेटलास. गणू तोही येईल, कळवलाय तिकडे. तात्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. त्यांनी पुन्हा डोळे मिटून घेतले.
अशा समाधानात ओम रामकृष्ण हरीच्या जयघोषात तात्या आनंदानं गेले. आपल्या साक्षात्कारी मुलाच्या मांडीवर मस्तक ठेवून सुखानं गेले. श्री विष्णूचं स्मरण करत वैकुंठी गेले. स्वामींनी आपल्या या सात्विक वृत्तीच्या पुण्यवान पित्याला प्रेमभरानं प्रणाम केला आणि नंतरची क्रियाकर्मही शांत वृत्तीनं पार पडली. जीवनातला एक एक दुवा निखळत चालला होता, गोफ उलगडत चालला होता. स्वामी पुन्हा देसायांकडे निघाले. तेव्हा दुःखी कष्टी झालेल्या आणि एकाकी राहिलेल्या आईला धीर देऊन म्हणाले, पटवर्धन मास्तर इथेच तुझ्या सोबतीला राहतील, मी मधून मधून येईनच, चालेल ना? आईनं हो म्हटलं. दुसरं उत्तर ती तरी काय देणार? आपला हा मुलगा आपला खरा, पण लहानपणापासून तो आपल्यापासून दुरावलेलाच आहे. पूर्वी देशसेवेच्या निमित्तानं आणि आता हा सगळ्या सुखदुःखाच्या आणि माया ममतेच्या पाशातून मोकळा झाला म्हणून करतो खूप प्रेमानं, कुठं काही उणं पडू देत नाही. पण तरीही तरीही मनोमन वाटतं की हा आपल्यापासून दूर आहे, कुठेतरी उंचावर आहे. हम्म अखेरीस प्रत्येक जीव खऱ्या अर्थानं पाहिलं तर एकटाच, त्याची यात्रा असते एकाकीच. मग येऊ मी आई? ये हो. पायाशी वाकलेल्या स्वामींना उठून क्षणभर हृदयाशी धरीत आई कसंबसं म्हणाली, जपून राहा, औक्षवंत हो. आणि मग आपला हा क्षीण प्रकृतीचा पण मनस्वी वृत्तीचा मुलगा दृष्टीआड होताच आईला निवार रडू कोसळलं. इतका वेळ आतल्या आत दाबून ठेवलेला दुःखावेग उसळून आला. कुंके देत त्या पुटपुटल्या, आप्पा आप्पा, मी तुझ्या पुढेच पदर पसरून आशीर्वाद मागते आहे रे, मला धीर दे, हे सगळं सोसायची मला शक्ती दे, शक्ती दे आप्पा. या ठिकाणी आजचा हा चाळीसावा भाग पूर्ण होतोय आणि हे तेरावे प्रकरणही पूर्ण होते. उद्या आपण चौदावं प्रकरण ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.